भक्ती आणि premachichitre रेखाटली एस एस गणपतराव महाराज कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी.
या बातमीचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माझं नाव राजश्री श्यामसुंदर ठोकळ आहे. माझा हा वे नाही आहे की लोकांनी आपली पेंटिंग घ्यायला पाहिजे. माझा हा वे आहे की आपली पेंटिंग लोकांच्या मनात बसायला पाहिजे, म्हणजे ती त्यांच्या डोळ्यांना आनंद देते आणि त्यांना एक खुशी वाटते, वाव काय छान पेंटिंग आहे, मस्त आहे, अप्रतिम. आणि कृष्ण आणि राधाचं प्रेम सर्वांना माहिती आहे आणि तेही मी माझ्या पेंटिंगमधनं शो केलेलं आहे. आणि कृष्ण आणि राधाचं प्रेम म्हणजे की ह्या जगात त्यांच्यासारखं प्रेम नाही, म्हणून मी माझ्या पेंटिंगमध्ये ते साकारलेलं आहे. कृष्ण राधेला कसा मनवत आहे हे मी त्या पेंटिंगमधून शो केले आहे. माझे हे रामापासून कृष्णापर्यंतचे पेंटिंग्स आहेत आणि हे सगळे पेंटिंग्स धार्मिक ह्याच्यावर केलेत, म्हणजे इंडियन कल्चर आपलं. रामाच्या जीवनात काय काय होतं, रामाच्या जीवनामध्ये प्रेम होतं, रामाच्या जीवनामध्ये प्रेम होतं, करुणा होती, युद्ध होतं, संघर्ष होता, ती माझ्या पेंटिंगमधनं मी दाखवलेली आहे. हनुमानाची भक्ती रामाबद्दलची काय होती आणि ते सगळं गजामध्ये, म्हणजे एक गज, एक ब्ल्यू कलरचा हत्ती आणि त्याच्यावरती ती झाल आहे, त्यामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता आणि खाली मारुती हे प्रेझेंट केलेलं आहे. ही खालची पेंटिंग करुणा वन टोनमध्ये केलेली आहे, फक्त फ्लावर्सच पिंक कलरचे केले आहेत. करुणा म्हणजे एक स्त्री किती दयाळू असती हे त्यात शो केलेलं आहे. इंडियन ट्रॅडिशनलमध्ये नथीला खूप महत्त्व आहे. नथ प्रत्येक स्त्रीलाही, महाराष्ट्रीयन स्त्रीला फार आवडते, म्हणून नथ शो केलेली आहे. येल्लो गर्ल, वरचे पेंटिंगचं नाव माझे येल्लो गर्ल आहे. येल्लो गर्ल, तिच्या ब्लाऊजवर राधाकृष्ण मी दाखवले आहेत. ते ब्लाऊजवर राधाकृष्ण दाखवायचा अर्थ म्हणजे की प्रेम, प्रेमात पडलेली स्त्री कशी असते, त्यामुळं ते येल्लो गर्ल त्याचं नाव आहे. येल्लो म्हणजे आनंद. हां, हे ॲक्रॅलिक ऑन कॅनव्हास आहे सर, आणि ॲक्रॅलिक ऑन कॅनव्हासवरती व्हाईट सरफेस मारून हे सगळे म्हणजे मी पेंटिंग्स काढलेले आहेत. आणि मला ब्राईट कलर खूप आवडतात आणि ब्राईट कलर कसे लगेच मनात भरतात, जे डार्क कलर असतात ते बिलकुल मनात भरत नाहीत, म्हणून मी तेच यूज केले.
मी निखिल राजेश काटकर. शिल्पकला ठेवलेल्या आहेत माझ्या, उत्थित शिल्प म्हणून म्हणतात त्याला. आणि आमच्या सरांचे सुद्धा शिल्प आहे तिथे, ते शिल्प त्या सरांचे त्या बाजूला आहेत.
हे काय वैशिष्ट्य, कशापासून तयार केलं, काय केलं?
हे क्ले मॉडेलिंग करावं लागतं पहिला, बॉम्बे क्लेपासून पहिला मॉडेल तयार करावं लागतं, मग नंतर ना क्ले तयार झाल्यानंतर त्यांना मोल्डिंग करून मग त्यातनं कास्टिंग करावं लागतं.
आज तू कशा कशाचे केलं इथं?
इथं मी आपल्या संस्कृतीपासून, म्हणजे आपण लोक जे संस्कृतीपासून लांब चाललेत ती संस्कृती आपल्या लोकांना समजावी म्हणून त्यासाठी मोहनजोदाडो ही थीम करून मी इथं उत्थित शिल्प तयार केलेलं आहे. कारण मोहनजोदाडो ही संस्कृती आपल्या इंडियामध्ये ही पहिली संस्कृती आहे आणि इथून आपली सुरुवात झालेली आहे. आणि हे त्यांनी जे केलेले काम आहेत हे एकदम अनोखे काम आहेत. ते काम मी आज इथं लोकांना दाखवण्यासाठी केलेले आहे.